माननीय नाम फाउंडेशनचे नानापाटेकर साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सह्याद्रीचे सर्वेसर्वा विलास शिंदे साहेब, <clears throat> माझे मेंटर, गुरु, मार्गदर्शक Chandrakantdalvi साहेब, सर्व प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेल्या मंडळीला माझा नमस्कार. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. <clears throat> मी मनोज गायकवाड, राहणार अरणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. गावाचं ओळख करून द्यायचं कारण हे आहे की आज त्या गावामुळं मी इथं आलो आणि इथं जेवढी पण मंडळी बसली, माझ्या मते सगळ्यांच्या एक गावाप्रती जो जिव्हाळा, प्रेम, आपुलकी आहे ते मला सगळ्यांच्या इथं डोळ्यामध्ये दिसते आणि कदाचित त्याच्यामुळेच आपण इथं सर्व एकत्र आलेलो आहे. ज्या धर्तीवर निढळचा विकास झाला त्याच धर्तीवर माझं गाव अरणगाव हे सत्व फाउंडेशनतर्फे सध्या तिथं आम्ही वेगवेगळे प्रकारचे प्रोग्राम घेत आहोत. सत्व फाउंडेशनने आम्ही हा जो करार आहे, मी ॲक्च्युली त्याची कॉपी आणली साहेब दाखवायला, हा 45 पानाचा एक करार आहे. याच्यामध्ये हा 13 ऑगस्ट 2023 रोजी करार झाला, सामंजस्य करार. पण याच्यापूर्वी जवळपास साहेब माझ्यामध्ये 3 वर्ष साहेब आमच्या गावाला भेटी देत होते. ह्याच्यामध्ये विशेषतः मला संजीव कुलगोड साहेबांचा जे मार्गदर्शन लाभलं 3 वर्षामध्ये, म्हणजे हे 45 पानाचं पुस्तक लिहिण्या अगोदर संजीव कुलगोड साहेब आणि संतोष डोरी पाटील साहेब यांनी याच्यामध्ये खूप मोलाची भूमिका निभावली. साहेब, मला आपल्याला सांगण्यास आदर होतो की याच्यात आपण जवळपास 36 पॉईंट आहेत आणि जवळपास 7.5 कोटीचं बजेट आहे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं डिटेलिंग याच्यामध्ये केले आहे की गावाचा पूर्ण विकास कसा करायचा आहे. आणि मला सांगण्यास आनंद होत आहे की याच्यामधली जवळपास 1.5 कोटीची कामं आपण 1-1.5 वर्षात केलेली आहेत. सो प्रामुख्यानं 2-3 गोष्टी सर मी तुम्हाला सांगू इच्छितो. पहिली एक जलजीवन अंतर्गत पाण्याची टाकीचं प्रोविजन होतं, 70 लाखाचा तो प्रोजेक्ट होता, तो आत्ता कार्यान्वित झालेला आहे. त्याची पाईपलाईन आणि टाकीचं काम झालेलं आहे. आणि ज्यावेळेस पाण्याचं काम येतं ना आणि ज्यावेळेस महिलांच्या आपण डोळ्यात जे आनंदाश्रू बघतो ना, ती फिलिंग वेगळी आहे आणि ती पाहून आम्हाला खूप आनंद होतो. सो धन्यवाद त्याच्याबद्दल. दुसरं, शाळेचं जे फ्लोरिंगचं एक काम होतं आपलं, ते कामसुद्धा आपलं कंप्लीट झालेलं आहे.
अरणगाव जामगाव रस्ता, अरणगाव रेल्वे स्टेशन रस्ता, तसेच गावात आपल्या विठ्ठल रखुमाई एक मंदिराचा प्रकल्प होता. याच्यामध्ये जवळपास 13 लाख रुपये खर्च करून आपण कालच त्याचं जो आपला काल्याचा कार्यक्रम म्हणतात तो झाला. सो माझ्या मते पांडुरंगानं कृपा केली आणि तुमचं पुस्तकाचं सुद्धा जे प्रकाशन आहे ते दोन्ही आम्हाला एकत्र घेण्याचा अनुभव घेण्यात आला. याच्यात विशेषतः आमच्याबरोबर ग्राउंड लेवलला बार्शी तालुका कृषी पदवीधर मंडळ जे आहे, साखरे साहेब असतील, डुरे पाटील साहेब असतील, ह्यांच्या वेळोवेळी भेटी होत आहेत. ऑदर दॅन दॅस VDP म्हणजे जो VillageDevelopment programme आहे त्याच्या व्यतिरिक्त योगाचे कार्यक्रम असतील, जलताचा प्रोजेक्ट असेल, शेती रिलेटेड गोष्टी असतील, फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना करण्यासारख्या गोष्टी असतील किंवा कृषी पर्यटनसारख्या गोष्टी असतील. सो ह्या VDP व्यतिरिक्त सुद्धा सत्व फाउंडेशन्स आणि बार्शी तालुका कृषी पदवीधर मंडळ यांचं सातत्यानं म्हणजे क्वार्टरली एक तरी विजिट आमची होतच असते आणि नाना गावाकडे आली की त्यांची एक विजिट तर होतीच आमच्याकडं. सो सांगण्यासारखं बरंच आहे, फक्त जाता जाता दोन गोष्टी सांगतो. मला वाटतं Chandrakantdalvi साहेब सगळ्यात मोठी काही गोष्ट जर करत असतील तर मला वाटतं ग्रामविकासचे जे ॲक्च्युली आमच्यासारखे नोकरदार व्यावसायिक आहेत जे खरंच गावात राहत नाहीत, त्यांची कमिटी बनवून आमच्यासारखे सेनापती तयार करीत आहेत गावोगावी आणि महाराष्ट्रात. सो साहेब, आम्ही तुमचा शब्द पडून देणार नाही, आम्ही सेनापती बनून पुढची खिंड लढवू हा शब्द देतो आम्ही तुम्हाला. आणि बहुतेक साहेबांना आणखी एक काम लिहावं लागेल, एक आणि तुम्हाला पुस्तकाचं प्रकाशन करावं लागेल आणि त्या प्रकाशनाच्या पुस्तकाचं नाव असेल अरणगाव ग्रामविकास दळवी पॅटर्न 2 पार्ट 2. सो इथं बोलायला मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.